जय हिंद मित्रांनो, तुमचा Maha Government Exam या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही Dharmaday आयुक्तालयमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. हे प्रश्न TCS पॅटर्ननुसार असेल. तर वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आहे? महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यात खालीलपैकी कोणता जिल्हा आहे, किल्ला आहे? तर कोणता किल्ला आहे? ब्रह्मगिरी. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा समासाचा प्रकार ओळखा. भाजीपाला. भाजीपाला कसं आहे, याच्यात दोन्ही पदाला महत्त्व आहे, भाजीला आणि पालाला. त्यामुळं हे द्वंद्व समासमध्ये येईल, समाहार द्वंद्व. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, Find the word opposite in the meaning of the word gale. गेलचाच अर्थ काय आहे? वादळ. तर याचा आन्सर काय असणार? वादळचा अपोजिट काय सांगायचं आहे? तर ते सायलेंट. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, जनगणना 2011 नुसार सर्वात जास्त लोकसंख्या दृष्टीने महाराष्ट्र हे भारतातील कितवा राज्य आहे? कितवा राज्य आहे? तर तो आहे दुसरा राज्य. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भंजक या शब्दाचा विरोधार्थी शब्द ओळखा. भंजकचा विरोधार्थी शब्द काय असेल? तर तो निर्माता. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, Find the meaning of the word in the sentence. Indolent. इंडोलंटचा अर्थ काय होतो? आळशी. आळशी. तर आळशीचा मिनिंग काय असणार? लेझी. त्यालाच काय म्हणणार? लेझी. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, कोणत्या घटनात्मक दुरुस्तीने मतदानाचे वय 21 पासून 18 पर्यंत कमी केले आहे? ज्यावेळेस मतदानाचं वय होतं स्टार्टिंगला, त्यावेळेस 21 हा वय ठरलं गेलं होतं. त्यानंतर घटना दुरुस्ती करून 21 वरून 18 पर्यंत आणलं गेलं होतं. तर ते कोणत्या घटना दुरुस्तीनुसार केलं गेलं? तर ते केलं आलेलं आहे 61व्या घटना दुरुस्तीनुसार. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त जंगलाखालील क्षेत्र आहे? महाराष्ट्रातील कोणता जिल्हा सर्वात जास्त जंगलाखालील क्षेत्र आहे?
तर तो आहे चंद्रपूर. दिलेल्या पर्यायामधून सांगत आहे. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारत सरकारद्वारा पर्यावरण विभाग कधी स्थापन केला गेला? भारत सरकारद्वारा पर्यावरण विभाग कधी स्थापन केला गेला? कोणत्या वर्षी करण्यात आलं? 1980 साली. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते राष्ट्रीय उद्यान सर्वात मोठे आहे? महाराष्ट्रातील कोणते राष्ट्रीय उद्यान सर्वात मोठे आहे? कोणता उद्यान सर्वात मोठे आहे? तर ताडोबा. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. मित्रांनो, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात येते महाराष्ट्रात ते सांगा, कोणत्या जिल्ह्यात येते ते सांगायचं आहे. कमेंट करून सांगा येत असेल तर. पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता डॅश डॅश प्रति चौरस किलोमीटर आहे. किती चौरस किलोमीटर आहे महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता? तर ते आहे 365. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा भारतात क्षेत्रफळानुसार दृष्टीने डॅश डॅश क्रमांक आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे भारतात? तर ते आहे तिसरा क्रमांक. क्षेत्रफळानुसार तिसरा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न, राज्यसभेमध्ये एकूण किती सदस्य निवडून येतात? राज्यसभेमध्ये एकूण किती सदस्य निवडून येतात? तर 238 सदस्य. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? भारतीय राज्यघटनेचे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते? दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाणारी कोणती नदी आहे? तर महाराष्ट्रामध्ये आहे ती, महाराष्ट्रात त्याचा उगम होतो, तर ती नदी आहे गोदावरी नदी. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पेशीचे अभ्यास करण्यात येणाऱ्या शास्त्राला खालीलपैकी काय म्हणतात? सेलचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात पेशीचे? तर ते सायटोलॉजी. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.